आमश्या पाडवी, गोपीचंद पडळकर, राजेश विटेकर आणि प्रवीण दटके आणि रमेश कराड विधान परिषदेतून विधानसभेत आलेल्या या पाच आमदारांच्या रिक्त जागेवरती निवडणुकीची घोषणा करण्यात आली. येत्या सत्तावीस मार्च रोजी यासाठी मतदान प्रक्रिया ही पार पडेल. तर त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजता निकालही लागणार आहे. तर दहा मार्च पासून ते सतरा मार्च पर्यंत इच्छुक उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. तर अठरा मार्च रोजी या उमेदवारांच्या अर्जांची छाननी देखील करण्यात येईल. तसंच वीस मार्च ही उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठीची शेवटची तारीख असणार आहे. तर मतदान प्रक्रियेसाठी प्रत्येकी सत्तावन्न मतांचा कोटा आखून देण्यात आलाय. हा आकडा महाविकास आघाडीच्या आमदारांपेक्षा जास्त असल्यामुळे महायुतीकडून संधी देण्यात येणारे नेते हे बिनविरोध विधान परिषदेमध्ये जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तसंच महायुतीत ज्यांना ज्यांना संधी देणार आहेत ते नेते येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका लक्षात घेऊन निवडले जाऊ शकतात. तर यामध्ये कोणाची वर्णी लागू शकते हेच आपण आज जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. तर विधान परिषदेच्या होणाऱ्या या निवडणुकीत भाजपकडून तीन तर शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाकडून प्रत्येकी एका नेत्याला संधी देण्यात येईल. ज्यामध्ये भाजपकडून संधी मिळालेले तीन नेते हे तेरा महिन्यांसाठी, तर शिवसेनेकडून संधी मिळालेला नेता हा सव्वा तीन वर्षांसाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून संधी मिळालेल्या नेत्याला सव्वा पाच वर्षांसाठी विधान परिषदेत राहण्याची संधी मिळणार आहे. आता भाजपकडून ज्यांना संधी मिळण्याची दाट शक्यता आहे अशा तीन नेत्यांमध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे राम सातपुते यांचं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या जवळच्या नेत्यांमध्ये ओळखल्या जाणाऱ्या राम सातपुते यांनी दोन हजार एकोणीसच्या vidhansabha निवडणुकीत malshiras मतदारसंघातून निवडणूक जिंकत आपल्या कारकिर्दीची दमदार सुरुवात केली. त्यानंतर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील त्यांनी सोलापूर मतदारसंघातून नशीब आजमावलं, मात्र तिथे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. तर vidhansabha निवडणुकीत मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांच्या ताकदीमुळे malshirasमधून देखील राम सातपुते हे पराभूत झाले. पण आता काही दिवसांपूर्वीच माढ्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी देखील राम सातपुते लवकरच विधिमंडळात दिसतील असं वक्तव्य केलंय. शिवाय ज्या आक्रमकपणे राम सातपुते हे malshirasमध्ये मोहिते पाटलांना अंगावर घेतायत ते पाहून त्यांना ताकद देणं हे गरजेचं आहे. त्यामुळे ही बाब ओळखून मुख्यमंत्री फडणवीस हे राम सातपुतेंना विधान परिषदेवरती पाठवू शकतात. दुसरं नाव ज्याला भाजपकडून विधान परिषदेवरती जाण्याची संधी देण्यात येऊ शकते ते म्हणजे प्रकाश मेहता यांचं. दोन हजार चौदा साली घाटकोपर पूर्व मतदारसंघातून निवडून आलेले प्रकाश मेहता यांचं दोन हजार एकोणीस मध्ये तिकीट कापण्यात आलं होतं. त्यांच्या जागी पराग शहा यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलं. त्यापूर्वी प्रकाश मेहता यांनी घाटकोपरमध्ये भाजप प्रस्थापित करण्यात मोठं योगदान दिलेलं आहे. मात्र त्यांचं तिकीट कापल्यानंतर ते काही प्रमाणात बॅकफूटवरती फेकले गेले. यंदाच्या विधानसभेत पराग शहा ऐवजी मेहतांना तिकीट मिळणार असं म्हटलं जात होतं, पण भाजपने पराग शहा यांनाच पुन्हा एकदा मैदानात उतरवलं. पण आता प्रकाश मेहता यांची विधान परिषदेवरती वर्णी लावण्यात येण्याची दाट शक्यता दिसून येते.
त्या पाठीमागचं कारण म्हणजे येणाऱ्या काळात मुंबईत महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे प्रकाश मेहता यांना ताकद देऊन घाटकोपरमधील जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा डाव हा भाजपचा असेल. तसंच घाटकोपरमधील गुजराती मतांची आकडेवारी देखील जास्त आहे. त्यामुळे प्रकाश मेहता यांना संधी दिली तर गुजराती मतं देखील खुश होतील. आता या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन प्रकाश मेहतांना विधान परिषदेवरती पाठवलं जाऊ शकतंय. आता पुढचं नाव येतं ते म्हणजे सुनील राणे यांचं. भारतीय जनता पक्षाचा गड असलेल्या बोरिवली विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विनोद तावडे यांचं तिकीट कापून सुनील राणे यांना मैदानात उतरवण्यात आलं. त्यावेळी राणेंनी पंच्याण्णव हजार पेक्षा जास्त मतं घेत विधिमंडळ गाठलं. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राणे यांचा पत्ता कट करून त्यांच्या जागी संघाच्या तालमीत तयार झालेल्या संजय उपाध्याय यांना संधी देण्यात आली. त्यामुळे बोरिवलीकर हे भाजपवरती चांगलेच नाराज झाले होते, कारण सुनील राणेंनी गेल्या पाच वर्षांच्या कारकिर्दीमध्ये बोरिवली भागात मोठ्या प्रमाणात विकास कामं केलेली होती. बोरिवलीतून कोकणात जाण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या रेल्वेमागे सुनील राणे यांच्या पाठपुराव्याचा मोठा हात देखील होता. तसंच मतदारसंघातल्या चाळीचा प्रश्न देखील त्यांनी मार्गी लावलेला होता. त्यामुळे देखील सुनील राणे यांना विधान परिषदेवरती जाण्याची संधी यंदा दिली जाऊ शकते. आता या तीन नेत्यांच्या व्यतिरिक्त प्रशांत परिचारक, जगदीश मुळीक, राजेंद्र राऊत या नेत्यांना देखील भाजपकडून संधी देण्यात येऊ शकते, पण त्यांचं नाव हे दुसऱ्या फळीत घेतलं जात आहे. आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून संधी देण्यात येणाऱ्या नेत्यांची नावं पुढील प्रमाणे आहेत, ते पाहूयात. खरं तर शिवसेनेला फक्त एकाच नेत्याला विधान परिषदेत पाठवण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे शिंदे ही संधी कोणत्या नेत्याला देतील याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. ज्यात सगळ्यात जास्त चर्चेत नाव आहे ते म्हणजे यामिनी जाधव यांचं. भायखळा विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीस साली आमदार झालेल्या यामिनी जाधव यांनी यंदा लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकीत हात आजमावला होता, पण दोन्ही ठिकाणी त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पण आता त्यांची वर्णी ही विधान परिषदेवरती लागण्याची मोठी शक्यता दिसून येते. येणाऱ्या काळात होणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत यामिनी जाधव यांची गरज ही शिवसेना शिंदे गटाला भासणार आहे. दादर, भायखळा, चिंचपोकळी या भागात जाधव यांचं मोठं वर्चस्व आहे. त्यामुळे या गोष्टीचा विचार करून यामिनी जाधव यांची वर्णी विधान परिषदेवरती लावली जाऊ शकते. तर शिवसेनेकडून विधान परिषदेवरती संधी मिळणार असं दुसरं नाव म्हणजे sada sarvankar. माहीम विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोन वेळा आमदार झालेले sada sarvankar यांना यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. त्या पाठीमागं कारण म्हणजे माहीम मतदारसंघात अमित ठाकरे यांची अचानक झालेली एंट्री आणि त्यामुळे विभाजित झालेली मतं. पण आता यंदा पुन्हा एकदा sada sarvankar यांना संधी दिली जाऊ शकते. त्या पाठीमागं देखील मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा विचार हेच कारण आहे. कारण माहीम मतदारसंघ हा कधी काळी सदा सरवणकरांचा गड होता. आजही दादर माहीम या भागामध्ये सरवणकरांचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळे कुठेतरी या गोष्टींना लक्षात घेऊन सरवणकरांना आमदार केलं जाऊ शकतंय आणि त्यातून महानगरपालिकेत शिवसेनेचा झेंडा फडकावला जाऊ शकतोय. आता येऊयात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे.
अजित पवार zeeshan siddique यांना विधान परिषदेत पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतात. त्या पाठीमागचं कारण म्हणजे मुंबई भागामध्ये अजित पवारांकडे कोणताही मोठा चेहरा नाहीये. अशा zeeshan siddique यांसारख्या एखाद्या नेत्याला जर संधी दिली तर त्याचा फायदा अजित पवारांच्या पक्षाला महानगरपालिकेत देखील होऊ शकतो. शिवाय महत्वाची बाब म्हणजे सिद्दीकी हे मुस्लिम समाजातून येतात आणि मुस्लिम समाज पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेसची वोट बँक राहिली. अशात अजित पवार सिद्दीकींना विधान परिषदेवरती पाठवून आपली मुस्लिम वोट बँक पुन्हा एकदा आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करू शकतात. तसंच अजित पवारांनी आतापर्यंत जो धर्मनिरपेक्ष चेहरा टिकवून ठेवलाय त्यांचा देखील त्यांना नक्कीच इथे फायदा होऊ शकतो. त्यानंतर आणखी एक चेहरा जो अजित पवार विधान परिषदेवरती पाठवू शकतात तो म्हणजे आनंद परांजपे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते प्रकाश परांजपे यांचे पुत्र आनंद परांजपे यांनी नंतरच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हाती बांधलं. तर पक्षात फूट पडल्यानंतर हे अजित पवारांसोबत गेलेले होते. आता सध्याची स्थिती पाहिली तर अजित पवारांच्या निकटवर्तीयांमध्ये आनंद परांजपे यांचं नाव घेतलं जातं. दोन हजार एकोणीस मध्ये पक्षाने त्यांना ठाण्यातून लोकसभेचं तिकीट दिलेलं होतं, मात्र त्यांना तिथे पराभवाचा सामना करावा लागला. आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती झाल्यामुळे पुन्हा त्यांना लोकसभेचं तिकीट देण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे त्यांचं पुनर्वसन करणं देखील गरजेचं ठरणार आहे. शिवाय अजित पवार यांना ठाणे जिल्ह्यात आपलं वर्चस्व निर्माण करायचं असेल तर आनंद परांजपेंना ताकद ही द्यावीच लागणार आणि या गोष्टीचा विचार करून कुठेतरी परांजपे यांना विधान परिषदेवरती पाठवलं जाऊ शकतंय. पण या तर सगळ्या शक्यता होत्या. आता यापैकी कुठल्या नेत्याला विधान परिषदेवरती पाठवलं जातं हे तर वेळ आल्यावरतीच आपल्याला कळेल. तोपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.